नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी पूजा सिद्धपुरा, मुंबईत राहते. अन्नदान हे दानधर्माचे उत्तम रूप आहे असे मी लहान असताना माझे वडील मला नेहमी सांगायचे. भगवत धर्मात आल्यानंतर दान करण्याचे महत्त्व मला समजले. त्यामुळे जेवढे मला करता येईल तेवढे अन्नदान करण्याची संधी मी कधीच सोडली नाही. श्री अम्मा भगवानांची एक शिकवण आहे, जे तुम्ही देता तेच तुम्हाला मिळते. इथे एक विलक्षण चमत्कार झाला. मी काम करत असताना आम्हाला जेवणाचे कार्ड दिले जायचे, ज्यात दर महिन्याला ठराविक रक्कम भरली जायची. ही रक्कम माझ्या पगारातून कापली जायची. हे कार्ड वापरून या रकमेचे किराणा सामान आम्ही विकत घेऊ शकत होतो. गेल्या वर्षी मी नोकरी सोडली तेव्हा आपोआप माझे कार्ड परत भरणे बंद झाले. आश्चर्य म्हणजे गेल्या 3-4 महिन्यापासून माझे कार्ड न चुकता परत भरले जाऊ लागले. हे कार्ड मी वापरण्यासाठी मला मेसेज आला, कारण लवकरच त्या कार्डची मुदत संपणार होती. हे संपूर्णपणे अविश्वसनीय होते. पण Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे आशीर्वाद कुठून येतात आपल्याला कधीच समजत नाही. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी माझ्यावर माता अन्नपूर्णेश्वरी देवीच्या आशीर्वादांचा वर्षाव केला आणि मला समजले की तुम्ही जे देता ते तुम्हाला परत मिळते. या आशीर्वादांसाठी मी खूप आभारी आहे. जय बोलो अनुग्रह प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान माता अन्नपूर्णेश्वरी देवी की जय. खूप धन्यवाद.